राज्यात झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचे निकाल हाती यायला अगदी काहीच तास शिल्लक राहिलेत. भाजपच आज सर्वात मोठा पक्ष ठरणार असून आम्ही केलेल्या विकास कामांची पोचपावती असणार असा विश्वास मंत्री अतुल सावेंनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
निकाल येतोय, काय वाटतंय भाजपची काय परिस्थिती असेल? बऱ्याच जागा लढल्या होत्या, अनेक ठिकाणी युती झाली नाही, मात्र भाजपचं अनेक ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे. काय सगळी परिस्थिती असेल?
महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व नेत्यांनी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत आणि मागच्या काळामध्ये अडीच तीन वर्षामध्ये ज्या महायुतीच्या सरकारने विकासाची कामं केली होती त्याची पावती म्हणून आम्हाला नक्की खात्री आहे की ह्या नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळेल आणि सत्तेमध्ये महायुतीच येईल.
भाजप एक नंबरचा पक्ष ठरेल सर या सगळ्या निवडणुकीत?
शंभर टक्के आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष असेल. आमच्या पाठोपाठ शिवसेना शिंदे साहेब, त्याच पद्धतीने त्याच्या पाठोपाठ राष्ट्रवादी अजितदादा गट, असे आम्ही आज आम्ही तिन्ही पक्ष मिळून या महाराष्ट्रातली सगळी सत्ता असेल. एक नंबरला भारतीय जनता पार्टी, दोन नंबरला शिवसेना, तीन नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस.
शेवटचा प्रश्न सर, विरोधकांनी देखील बऱ्याच जागा लढवल्या, अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे तर सभेलाच आले नाही, मराठवाड्यात अशी सगळी परिस्थिती होती, कसं बघता महाविकास आघाडीची?
अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा कॅन्सल झाल्या आणि आम्हाला अतिशय दुःख आहे की काल रशीद मामू या शहराचे माजी महापौर, ज्यांनी वंदे मातरमला विरोध केला होता, ज्यांनी पाकिस्तान जय असं म्हटलं होतं, अशा या व्यक्तीचा काल उबाठामध्ये प्रवेश झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि अशा पद्धतीने आज त्यांनी जर त्यांना या अडीच वर्षाचे लक्ष आलंच नसते की आपला पक्ष का दिवसेंदिवस खाली चालला आहे.
नक्कीच हे होते सावे साहेब आणि भाजपच एक नंबरचा पक्ष या निकालात ठरेल असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल चव्हाणचं मी मोहसिन शेख, NDTV Chhatrapati Sambhajinagar.